दिवाळी म्हटलं की लाडू आलाच. आज मी एक किलो बेसन पिठापासून परफेक्ट अशा प्रमाणात दाणेदार रवाळ असा हा दामट्याचा लाडू केला आहे. याला बऱ्याच भागात चुरमा लाडू असेही म्हटले जाते. हा लाडू करत असताना दोन तीन गोष्टी पाळणे फार महत्त्वाचे आहे, त्यामुळे तुमचाही अगदी पहिल्याच प्रयत्नात असा परफेक्ट लाडू होईल. पहिला म्हणजे पाक, तो कसा परफेक्ट झाला आहे हे कसे ओळखायचे, साखर पाणी किती घातले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चुरमा, तो दाणेदार रवाळ आणि अगदी मोतीचूरची जशी बुंदी असते त्याप्रमाणे परफेक्ट होण्यासाठी काय केले. सोबतच सर्व साहित्य मी नेहमीप्रमाणे वाटी आणि वजनी दोन्हीने सांगितले आहे, त्यामुळे तुम्हाला रेसिपी करायला अतिशय सोपी जाईल. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी उज्ज्वला. मी एक किलो बेसन पीठ हे मोजून घेतले. आता हे रेग्युलर जे घरात बेसन पीठ असते तेच घेतलेले आहे. आता वजन काटा असेल तर मोजून घ्या, नसेल तर असं वाट्याने मोजून घेऊ शकता. मी वाट्यांमध्ये भरले तर साडेनऊ वाट्या हे पीठ घेतलेले आहे. आता तुमच्याकडे जी वाटी ग्लास वगैरे असते त्याने मोजून घ्या, कारण आपल्याला पुढे साखर मोजायला सोपी जाते. आणि सपाट घेतलेले आहे मी. माझ्या बाजूला बाऊल आहे त्यामध्ये मी एक एक वाटी मोजून टाकलेले होतं. आता हे पीठ चाळून घ्यायचं, ज्यामध्ये आपल्याला पीठ भिजवायचं आहे त्या परातीत किंवा टोपल्यातच चाळून घ्यायचं शक्यतो. यामध्ये पाव चमचा मी मीठ घालते, जरी गोडाचा पदार्थ आहे तरी मीठ घालून घ्यायचं. आणि छान असा लाडूला कलर येण्यासाठी पाव चमचा हळद घातलेली आहे, तुम्ही फूड कलरही वापरू शकता. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करते. पीठ चाळून घेतल्यामुळे एक अर्धी डाळ वगैरे निसटून आलेली असेल तर ती निघून जाते. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं, अजिबात पतलं वगैरे करायचं नाही. जेवढं पतलं हे पीठ केलं तेवढं तळताना याला तेल किंवा तूप जे आपण वापरू ते जास्त लागतं, म्हणून घट्टसर पीठ मळायचं. हे बघा, एवढं हे घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे मी. त्यामुळं काय होते, पुऱ्या जे आपण तळू ते तळताना तेल तूप कमी लागतं, लाडू अजिबात तेलकट होत नाही. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेते. आता हे गोळे केलेले हे बाजूला ठेवून देते आणि याच्या पुऱ्या लाटायच्या. पुऱ्या लाटत असताना कोरड्या पिठाचा वापर नाही करायचा, तर तेलाचा वापर करायचा. तेल लावले पुरीला की पोळपाटाला चिटकत नाही. आणि एकसारखी पुरी लाटायची, जाड कुठे कुठे पतली अशी नाही करायची, किंवा एखादी जाड एखादी पतली नाही करायची, म्हणजे तळताना एकसारखे तळले जातात. आता या ताटामध्ये मी या पुऱ्या लाटून काढून घेते. एकावर एक टाकायच्या, अजिबात चिटकत नाही त्या, कारण त्याला तेल लावलेले राहते त्यामुळे. आणि नंतर एकदा गॅस चालू केला की एक लगट ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या. अगदी एकट्या बाईला सुद्धा हे लाडू करायला सोपे जातात. हे बघा, सर्व पुऱ्या लाटून घेतल्या. आता मी हे तळून घेते, अजिबात चिटकत नाही, बघू शकता. एक किलो बेसन पिठाच्या पुऱ्या आहे या, तुम्ही अर्धा किलोही करू शकता. मी खाली सर्व साहित्य अर्धा किलोचे दिलेले आणि एक किलोचे. मध्यम तापलेल्या तेलातच या पुऱ्या तळायच्या. आता मी तेल वापरत आहे, तुम्ही गावरान तूपही वापरू शकता. आणि गॅस मिडियमच ठेवलेला आहे.
आता एका बाजूने तळली की दुसऱ्या बाजूने उलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने छान तळायची, कारण जे पीठ आहे ते कच्चं नाही राहिले पाहिजे, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट. त्यामुळे मीडियम गॅसवरतीच तळायची. असा कलर आला थोडासा गोल्डन की काढून घ्यायचे. अजिबात तेलकट होत नाही, कारण पीठ घट्टसर मळलेले आहे त्यामुळं. अशाच पद्धतीने पुऱ्या मी तळून घेते. ते बघा पुऱ्या तळणंही चालू आहे आणि एकीकडे थंड झाल्या पुऱ्या की त्याचे असे तुकडे करून घ्यायचे आणि परफेक्ट अशी तळल्या गेलेली आहे. कसं ओळखायचं तर त्याचा तुकडा थोडासा घेतला की असं चुरमा करून बघायचा, त्याला चुरून बघायचं, अजिबात पीठ होत नाही, छान असं चुरल्या जात आहे म्हणजे परफेक्ट अशी पुरी तळल्या गेलेली. आता सर्वच पुऱ्या टम्म फुगेल असे नाही, काही पुऱ्या टम्म फुगतात तर काही अशा उरलेल्या असतात, ती पुढे दाखवतेच. हे बघा अशा उरलेल्या सुद्धा पुऱ्या असतात. आता हे उरलेल्या आहे का टम्म फुगलेल्या या संग अजिबात आपल्याला घ्यायचं नाही काही, फक्त त्या परफेक्ट तळल्या गेल्या पाहिजे. अशा पद्धतीने परफेक्ट तळल्या की लाडूची चव खूप छान आणि मस्त लागते. सर्व पुऱ्या तळल्या मी आणि असे तुकडे करून घेतले. तळत असताना असे थंड झाल्यानंतर तुकडे केले. आता हे अगदी गार झालेले आहे, त्यानंतरच मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचा याचा चुरमा. मिक्सरमुळं लाडू करणे अतिशय सोपे झालेले आहे. पूर्वी लाडू करायला चुरमा हाताने केला जायचा, त्यामुळं बरेच कष्ट लागायचे. आणि हा गार झाल्यानंतरच मिक्सरमध्ये घालून याचा चुरमा करायचा. चुरमा केल्यानंतर त्याला चाळून घ्यायचं. चाळण्यासाठी अशी स्टीलची जी मोठी मोठी छिद्राची चाळणी असते ती वापरायची, त्यामुळे छान दाणेदार चुरमा मिळतो आणि एकसारखा मिळतो. चाळून न घेता सुद्धा चुरमा छान होतो, पण एक अर्धा तुकडा मोठा राहिला तर तो चांगला लागत नाही. छान दाणेदार मोतीचूरची जशी बुंदी असते त्या बुंदीसारखा होण्यासाठी स्टीलची जी मोठे मोठे छिद्राची चाळणी ती वापरायची शक्यतो, म्हणजे एकसारखा चुरमा मिळतो. हे बघा मी चाळून घेतला, दोन ठिकाणी चाळला होता तो एकत्र करून घेते आणि मस्त दाणेदार असा चुरमा झालेला आहे. चुरमा अगदी परफेक्ट दाणेदार झाला की लाडू सुद्धा मस्त रवाळ आणि दाणेदार होतो, अजिबात चिकट वगैरे होत नाही. त्यामुळे मोठ्या छिद्राच्या चाळणीने चाळायचा. चुरमा थंड झाल्यानंतरच मिक्सरमध्ये घालून करून घ्यायचा. आता पाकाचं बघू. एक किलो बेसन पिठासाठी मी एक किलो साखर घेतलेली आहे. आता वजनाने म्हणाल तर बराबरीने घ्यायची, पण वाट्याने वगैरे जर मोजली तर ती बराबरीने येत नाही. साडेनऊ वाटी पीठ घेतलं होतं, त्यासाठी मी पाच वाट्या भरून ही साखर घेतली आणि सपाट वाटी साखर घेतलेली आहे. आता तुमच्याकडे अशीच वाटी असेल असे नाही, तुम्ही वाटीने घ्या, ग्लासने घ्या, पातेल्याने घ्या. ज्यांना पीठ मोजून घेतलं त्याच्या निम्म साखर मोजून घ्यायची आणि अशी सपाट करून घ्यायची पातेल्यात किंवा कढईमध्ये ती, त्यामुळे त्यात पाणी घालायला आपल्याला सोपे जाते. ज्या वाटीने बेसन पीठ साखर मोजली त्याच वाटीने सव्वा दोन वाट्या पाणी मी यामध्ये घालून घेते. जास्त पाणी नाही घालायचं, फक्त साखर बुडेल इथपर्यंतच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे, त्यामुळे पाक पटकन तयार होतो.
आता गॅसवर कढई ठेवली, सुरुवातीला फुल गॅस ठेवलेला आहे. फुल गॅसवरती साखर या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आणि लवकर विरघळावे म्हणून याला सतत हलवत राहायचं, नाही तर बऱ्याच वेळा आपण ठेवून देतो साखर तशीच राहते आणि पाक तयार होतो. अशी होऊ नये म्हणून सतत हलवत राहायचं. यामध्ये एक थेंब मी पिवळा कलर घालून घेतला, केकचा कलर आहे हा. तुमच्याकडे पावडर कलर असेल तो घाला किंवा हळदही घालू शकता पाव चमचा. खूप छान आणि मस्त कलर येतो त्यामुळे. आणि याला सतत हलवत सात ते आठ मिनिटांमध्ये साखर पूर्णपणे विरघळली. पण याला उकळी नाही आलेली अजून म्हणून गॅस फुलच ठेवलेला आहे उकळी येईपर्यंत. जवळपास नऊ मिनिटं झाले, याला छान उकळी आली आणि यावरती असा फेस आलेला आहे, तो चाळणीने काढून घ्यायचा. त्यामुळे पाक एकदम छान आणि मस्त तयार होतो. गॅस मात्र फुलच ठेवलेला आहे. संपूर्ण फेस काढेपर्यंत गॅस फुलच ठेवला होता. त्यानंतर गॅस मी मिडियम करून घेतला. मिडियम गॅसवरती जवळपास सहा ते सात मिनिटं पाक शिजवला. बऱ्यापैकी चिकटपणा आलेला आहे. उचटणं घालून वरती करून बघितला पाक तर खाली पडताना थेंब तार तुटत आहे. एक थेंब मी बशीत घातला. थोडासा थेंब थंड झाला की नंतर चेक करायचा. पाक चेक करत असताना गॅस नेहमी कमी करायचा, हात कोरडा ठेवायचा आणि हे बघा एक तार तुटत आहे, म्हणजे छान असा पाक तयार झालेला आहे. पण अजूनही लाडू जास्त दिवस टिकण्यासाठी असा एक तार तुटला की त्यानंतर कमी गॅसवरती दोन एक मिनिटं हा पाक मी शिजवून घेतला. नंतर गॅस बंद करून घेतला. आता थोडासा थंड होऊ देऊ आणि त्यानंतर पुन्हा मी चेक करून दाखवते. फक्त एखाद मिनिटं थंड झाल्यानंतर हे बघा परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. आता संपूर्ण पाक आपल्याला जो चुरमा केलेला त्यात घालायचा. यामध्ये छान चव येण्यासाठी अर्धा चमचा विलायची पावडर, थोडीशी जायफळ आणि भोपळ्याची बी मी घालत आहे. तुम्ही टरबूजची बी घालू शकता किंवा हे काही नाही घातलं तरी परफेक्ट आणि छानच लाडू तयार होतो. आता यामध्ये पाक घालायचा, पण संपूर्ण पाक एकदाच नाही घालायचा. जवळपास अर्ध्याच्या वर पाक मी घालते आणि राहिलेला मी नंतर घालणारच आहे, कारण परफेक्ट प्रमाणात मी हा पाक आणि हा चुरमा केलेला आहे. पण समजा तुमचं जर कमी जास्त प्रमाण झालंच तर मात्र संपूर्ण एकदाच नाही घालायचं, असं थोडा थोडा करत हे मिक्स करायचं. आणि तरीही थोडंसं पतलं वगैरे झालं तर काय करायचं हे मी पुढे सांगतेच. हे सर्व छान मिक्स झालं. आता राहिलेला संपूर्ण पाक मी घालून घेते आणि पुन्हा हे सर्व साहित्य छान मिक्स करते. आतापर्यंत आपण तुपाचा एकही थेंब वापरलेला नाहीये. पुऱ्या सुद्धा तेलात तळल्या. तुम्ही तुपात तळू शकता, त्या तुपात जर तळल्या तर असं तूप टाकायची गरज नाही, पण तेलात जर तळल्या तर तुपाचा छान सुगंध येण्यासाठी असे दोन तीन चमचे तूप सर्वात शेवटी टाकायचे. त्यामुळे कमीत कमी तुपात छान असा तुपाचा सुगंध येतो. आणि हे बॅटर गरम आहे त्यामुळे पाक यामध्ये सॉरी तूप यामध्ये विरघळून जाते. आता हे सर्व साहित्य छान मिक्स झाले तर लगेच याचा लाडू नाही बांधता येत, त्याला दोन एक तास मुरण्यासाठी ठेवावे लागते. जर हे बॅटर तुमचं चुकून जर पतलं झालंच तर मात्र सात आठ तासही ठेवलं तरीही चालतं. त्यानंतर परफेक्ट असा लाडू तयार होतो. मी जो पाक आहे तो संपूर्ण यामध्ये घातलेला आहे, बघू शकता. आता हे बॅटर मी झाकून ठेवते. जवळपास दोन ते अडीच तास झाले, झाकण काढून घेतले. आता लाडू करून बघू आपण हे सर्व साहित्य मिक्स करून, कारण पाक खाली तळाशी जाऊन बसण्याची शक्यता राहते, त्यामुळे लाडू करायच्या आधी सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे. आणि लाडू जर वळून बघितला तर छान असा लाडू तयार होत आहे, त्यामुळे मी याचे लाडू तयार करून घेते.
अगदी मस्त परफेक्ट असा लाडू तयार होत आहे. लाडू तयार झाला की दुसऱ्या हाताने याला पुन्हा डबल असा वळवून घ्यायचा, म्हणजे छान असा आकार येतो याला, खरबडा वगैरे राहत नाही. परफेक्ट असा लाडू तयार झालेला आहे. तर यावरती तुम्ही टरबूजची बी किंवा भोपळ्याची बी लावू शकता डेकोरेशनसाठी, आणि नाही लावलं तरीही परफेक्ट आणि मस्त चवीचा होतो हा लाडू. तयार केल्यानंतर असं ताटामध्ये ठेवून द्यायचा. असे ताटामध्ये लाडू ठेवून दिले आणि तेवढ्या साहित्यापासून हे पन्नास लाडू तयार झालेले. आता हे थोडेसे सेट होऊ देऊ. सेट झाल्यानंतरच एकावर एक ठेवायचे, म्हणजे डब्यात भरून ठेवायचे. मी जवळपास पाच एक तासासाठी सेट होऊ दिले. हे बघा, मस्त असे परफेक्ट हे लाडू सेट झालेले आहे. त्यानंतर आता हे एकावर एक ठेवून देते. तुम्हाला ताटामध्ये ठेवून दाखवते, नंतर मात्र मी डब्यामध्ये भरून ठेवते. मस्त असे डब्यात भरले तरी ते एकावर एक गच्च बसत नाही. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे तुमचा लाडू अगदी पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट असा होतो. तुम्हाला मी सांगितलेली रेसिपी माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.